चला तर मग आपण आज पालकापासून मसाले पराठे तयार करून घेऊ. पालकामध्ये पीठ तिंबल्याले बरं काय. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता हो का ह्याच्यामध्ये ना मी थोडं तेल टाकणार आहे, पीठ तिंबणार आहे पराठ्याचं, पालक पराठे. हो का हे पालकाचं प्युरी करून घेतली, पालकाचे पान स्वच्छ धुतले आणि मिक्सरमधून बारीक करून घेतले. आता त्याच्यामध्ये ना कांदा घालणार आहे, काकडी घालणार आहे, लसूण घालणार आहे. आज पाऊस आला ना, माझ्याकडे टोमॅटो नाही आहेत, घालणार होते टोमॅटो पण संपले टोमॅटो, पाऊस आला, भाजीला कोणी जाणारच नाही माझ्याकडे. आता ह्याच्यामध्ये ना मीठ घातले, आपल्याला 2-4च पराठे करायचे तर, आणि त्याच्यामध्ये बटाटा पण घालायचे बरं का. बटाटा मी शिजायला ठेवला, बटाटा शिजायला ठेवले. हो, ह्याच्यामध्ये तेल घालायचं खुसखुशीत, आणि तुम्हाला जर खुसखुशीत जास्त व्हावे असे वाटत असतील तर थोडं सोजी पण टाकलेली चांगली असते बरं का, म्हणजे गरा रवा. आता बघा तिन्ही ऑप्शन दिले, तुमच्याकडं कोणत्या भाषेत काय म्हणते ती बघा तुम्ही. आता आमच्याकडं गरा म्हणतात, रवा म्हणते, सुजी म्हणते. आता हे चांगलं मिक्स करून घेतले, तेल टाकलं म्हणून. आता हो का हे पराठ्याचं पीठ मी तिंबून घ्यायले. माझ्याकडे पालक पण थोडाच होता, आता त्याला कलर पण येणार नाही जास्त ह्या पिठाला. पिठामध्ये काही टाकायचं नाही, फक्त पालकाचा ज्यूस टाकून पीठ तिंबून घ्यायचे. आता ह्याच्यामधलं सारण तुम्हाला दाखवते. सारणामध्ये काही टाकायचं नाही, फक्त बटाटे, चिली फ्लेक्स, थोडी मिरची, थोडं आमचूर पावडर, थोडी पिठी साखर, थोडं मीठ, हे सगळं टाकायचं. त्याच्यामध्ये कांदे टाकायचे नाहीत, का तर हे कांदे, काकडी आणि लसूण बारीक करून घेतलाय. आणि चीज घालायचा, चीजचे करायचे बरं का हे रोल. आता हे पीठ तिंबून घेते आणि परत करताना दाखवते. हे का हे पीठ तिंबून छान तयार झाले बरं का. जास्त पातळ करायचं नाही, जास्त घट करायचं नाही. हे चीज आहे बरं का, घरचं आहे. आणि हे हो का काकडी, अद्रक, लसण, टोमॅटो, कांदा हे ह्याच्यामध्ये चॉपरमध्ये बारीक करून घेतला. आता हे पीठ तिंबले का, हे बटाटे ह्याच्यामध्ये हो का चिली फ्लेक्स घातले, हे हळद टाकली, ही मिरची टाकली, हे काळा मसाला टाकला आणि हे मीठ टाकलं. ह्याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकली नाही, ह्याच्यामध्ये टाकली म्हणून ह्याच्यामध्ये टाकली नाही, तरी ह्याच्यामध्ये पण तुम्ही टाकली तर चालते बरं का. माझ्याकडे अद्रक लसूणची पेस्ट कमी खाते. आता हे चांगलं असं मी ह्याचे सालपटं काढणार नाही आहे, असंच ह्याला बारीक करून घेणार आहे हो का असं. आता ह्याला बारीक करून घेते आणि पराठे करताना दाखवते. आता बघा हे तयार केले असे हो का. ह्याच्यामध्ये ना थोडं कॉर्नफ्लॉवर, थोडं तांदळाचं पीठ घालायचं, म्हणजे हे पीठ होतंय. मी बिना पाण्याचे शिजवले होते हे टोमॅटो, हे बटाटे. आता काय टोमॅटो आणि गाजर, टोमॅटो, गाजर, काकडी, कांदा आणि लसूण, अद्रक हे असं तयार केलेलं आहे. आता आपल्याला ह्या पिठामध्ये भरताना त्याच्यामध्ये थोडं मीठ मिक्स करायचं आणि हो का हे चीज घेतले. आता मी हे ते कट करून दाखवते तुम्हाला.
आता हो का ही पिठी लावायची. मी पिठी लावणार आहे. पिठी लावल्यानंतर छान होते. ह्याच्यामध्ये तेल टाकून तिंबायचं बरं का. आता हे पिठी लावायची अशी. आता हे पिठी लावली, आता हे तयार करायचं आपल्याला. एकदमच त्या टोमॅटोमध्ये काकडीमध्ये ह्याच्यामध्ये कालवून ठेवायचं नाही बरं का पाणी, हे मीठ वगैरे. का तर ते कालवून ठेवलं ना तो मीठ वगैरे घातलं ना मध्ये तर पाणी सुटतंय त्याला. म्हणून आपल्याला जसं पाहिजे तसंच मीठ ते घालायचं बरं का. जास्त मीठ घालून ठेवायचं नाही त्याच्यामध्ये. आता हे ह्याच्यामध्ये फक्त मीठ घालायचं का तर सगळं सामान टाकलेलं आहे त्या ह्या सारणामध्ये. तुम्हाला पाहिजे तर लिंबू साखर टाका, मी टाकलेलं नाही. आमचूर पावडर पण मी टाकले नाही बरं. आता थोडं मोठं करते हे, का तर आपल्याला हे सगळंच भरायचं ना त्याच्यामध्ये. असं ही चिरून घ्यायचं आहे का एवढं एवढा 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 पूर्ण नाही चिरायचं आपल्याला. आता बघा ह्यालाच ना हे करायचं. आता हे टाकायचं अगोदर. आता इथं काकडी टाकायचं आपल्याला. मी चीज किसून घेतला नाही बरं का, तुम्ही किसून पण घेऊ शकता, नाहीतर पनीर पण टाका बरं का. पनीर पण टाकलं तर चांगलं होतं. आता इथून हे असं चिरून घ्यायचं थोडंसं, म्हणजे आपल्याला ह्याच्यावर बसवायचं आता. हे हो का बसलं ह्याच्यावर चांगलं बसवायचं बरं का असं. आता इथून थोडं चिरून घ्यायचं. आता हे आहे ना, हे भाग आहे ते ह्याच्यावर बसवायचं, ह्याच्यावर बसलं. आता हे भाग आहे ना ह्याच्यावर बसवायचं आणि ह्याला असं हाताने अलगद करायचं बरं का. आता ह्याला पिठी लावायची.
पेटी लावून ह्याला दाबायचं, नाहीतर हे बराबर होत नाही पुन्हा बरं का. बाहेर येते पीठ. आणि आता अलगद हाताने ह्याला असं अलगद हाताने लाटायचं. थोडी पिठी लावावी लागते बरं का जास्त, नाहीतर का असं हे मधून निघते, म्हणून आपण ह्याला पिठी लावायची जास्त. आणि आता साध्या हाताने दाबून पराठा तयार करायचा. जास्त पातळ करायचं नाही, जास्त पातळ केला तर ते फुटून जाते. बघितलं तयार केलं, जास्त पातळ करायचं नाही. आता तवा गरम ठेवला, ह्याच्यावर तेल टाकायचं, नजीक होती तेल टाकायचं ह्याच्यावर आता. आणि ह्याच्यावर ही पराठा टाकून द्यायचा. जास्त पातळ केला तर सगळा मसाला मधला निघते बरं का. तुम्ही ह्याच्यावर टाकल्यावर सुद्धा थोडं दाबू शकता, तसं काही नाहीये. थोडा दाबला तरी पातळ होतं ह्याच्यावर सुद्धा. आता ह्याला चांगलं भाजू द्यायचं आणि आणखीन थोडं तेल सोडायचं. तुमच्याकडे बटर असलं बटर सोडा, तेल असलं तेल सोडा, तूप असलं तूप सोडा, पण मी तेलच सोडणार आहे, मला तेलच आवडते सोडलं. आता हे खाली चिटकलेलं असं काढायचं, ह्याचं चिटकलेलं पूर्ण काढायचं, नाही तर दुसरा पराठा होत नाही बरं का. हे काय नाही बटाट्याचं चिटकलेलं, तुम्ही ह्या पराठ्याच्या पिठामध्ये टाकू शकता असं. बंद करते व्हिडिओ, बंद करतो. देव झालं. आता हे काही त्याच्यावर टाकले, ह्याच्या आजूबाजूला पीठ टाकते, तेल टाकते थोडं आणि चांगलं भाजून घेते. आता ह्याच्याने ना असं आपण हे करून घ्यायचं, का तर खालून ते भाजत आले. मी बारीक केला होता गॅस. चांगलं भाजू द्यायचं, नाहीतर ते तुटून परत निघून जाते. वरी पण थोडं तेल लावून घ्यायचं.
आता हे बाजू पलटायची आणि चांगलं भाजायचं. पलटून घेतले छान भाजून. क्रिस्पी भाजायचं बरं का, का तर आपलं पीठ असते ना त्याला सगळं छान भाजायचं. तेल तूप काय दिला होता ते थोडं जास्त लागते आणि गॅस मध्यम करायचा, जास्त गॅस मोठा करायचा नाही. छान भाजायचं, भाजायला उशीर लागते बरं ह्याला थोडं. असं हलवीत भाजायचं, नाहीतर ते खालच्या बाजूने करपून जाईल. आता भाजायला मी भाजल्यानंतर तुम्हाला दाखवते. आता बघा किती छान भाजून घेतलाय बघा, मस्त क्रिस्पी भाजलाय बघा. आणि चीज टाकलेला आहे ना, तर चीज टाकल्यावर खूप टेस्टी लागते ते. वरून सुद्धा तुम्ही चीज टाकून भाजू शकता बरं. तुम्ही ही हिरव्या हिरव्या चटणीबरोबर, टोमॅटो सॉस बरोबर, चिली सॉस बरोबर, तुम्हाला ज्याच्याबरोबर आवडते, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर, कशाबरोबर पण खावा बरं का. माझा जर ही मसाला पराठा तुम्हाला पालकाचा मसाला पराठा तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा हा मसाला पराठा कसा वाटला. धन्यवाद.